हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. बाहेरचं सकाळचं वातावरण तुम्ही बघाल ना तर भरपूर असा पाऊस पडू राहिला आहे. रात्रभर पण पाऊस चालू आहे, त्याच्याबरोबर हवा पण आहे. हवा तर इतकी आहे ना का जे काही बादल्या टप वगैरे बाहेर ठेवलेले असतात ना तर ते आहे ना हवेनं उडून जातात, एवढी हवा सुटते. तर भरपूर असा पाऊस आहे. तर मग म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. आणि तुमच्या इकडे पण पाऊस आहे का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्या इकडे तर आहे पाऊस आजपर्यंत तर आहे, आता याच्या पुढे बघूया. तर आता मी आले किचनमध्ये, माझे आंघोळ वगैरे झाले. पहाटे मी पाचला उठले, पाचपासूनचं माझं रुटीन हे चालू झालं आहे. पण मी कॅमेऱ्यासमोर आहे ना सहा सव्वा सहा वाजता आली आहे. तर आता आहे ना हे सर्व काही रात्री घासलेले भांडे ना ते लावून देते. मस्त भांडे कोरडे झाले तर मग म्हटलं सकाळी सकाळी भांडे लावून देऊ. आणि खिडक्या तुम्ही बघाल ना तर किचनच्या दोन्ही पण बंद आहे, कारण एवढी हवा आहे ना बाहेर, तर ती सर्व काही हवा आहे ना घरामध्ये येते आणि घरातल्या वस्तूंची खराबी होते. इकडच्या तिकडे हवेने आहे ना काही वस्तू पडतात, पण जे काही आपण वरती ठेवलेल्या असतो ना असतात ना त्या, त्याच्यामुळे ना मी खिडक्या अजून तर काही उघडल्याच नाही आहे. आणि सगळे भांडे ना लावून देते. म्हणजे काय होतं, स्वयंपाक करताना ना आपल्याला जे भांडं पाहिजे ना ते लगेच आपल्या हातात मिळतं. आणि पाटीतच भांडे असले ना तर ते सर्व काही भांडे शोधायला लागतात. ताट लागलं म्हणा, ग्लास लागला म्हणा, तर सगळे काही भांडे ना वाजतात पण आपण पाटीतून काढतो ना त्यावेळेस. आणि मग घरात कसं पुरुष माणसांना आहे ना भांडे वगैरे वाजलेले आवडत नसतात, मग त्याच्यामुळे ना मग मी भांडे ना लावून देते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात वगैरे करायची. तर सकाळी उठल्यानंतर ना एखाद्या दिवशी राहिले तर जरा वेळासाठी माझे भांडे लावायचे राहतात, नाही तर दररोज मी सर्वात आधी भांडे लावते आणि त्याच्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करते. पण रात्रीचे भांडे सकाळी उठल्यानंतर लावते आणि सकाळी घासलेले भांडे ना संध्याकाळी स्वयंपाकाच्या आधी लावून देते. आणि यांना आहे ना भांडे वाजलेले आवडत नाही, त्याच्यामुळेच आहे ना मग मी काय करते भांडे लावून देते. म्हणजे काय होतं भांड्यांचा आवाज पण येत नाही. आणि आत्ता तर ते मॉर्निंग वॉकला गेले, सकाळी दररोज मॉर्निंग वॉकला जातात. किचनवरती ना मी आता तांब्याचा हंडा काढला आहे. तर हा तांब्याचा हंडा आहे ना माझ्या लग्नाचा आहे, माझ्या आईवडिलांनी मला कन्यादान केलेलं आहे ना, तो हंडा आहे तर ठेवून दिला होता. आता तो पण मी भरून ठेवते. दररोज संध्याकाळी किचनवरती माठ आणि हंडा भरून ठेवते. त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर आहे ना मग आम्ही हंड्यातलंच पाणी पितो आणि दररोज दिवसभर पण हंड्यातलंच पाणी पितो. आणि किचनवर आहे ना थोडंफार सामान ठेवले ना तर किचन थोडासा छान दिसतो. मी खूप काही असं गजबजीत वगैरे ठेवत नाही. काय होतं ते जास्त सामान ठेवलं ना तर किचन धुता येत नाही, मग ते सर्व काही सामान सरकवा, बाजूला करा, त्याच्यानंतर पुन्हा त्याच जागी ठेवा. तर चला तुमच्यासोबत गप्पा मारता मारता मी तीन पाट्यांमधले सर्व काही भांडे लावून दिले. काल दुपारी चार वाजेपासूनचे ते भांडे होते. ऑफिसमधून यायला ना काल उशीर झाला होता, सव्वा सात वाजले होते ऑफिसमधून यायला, त्याच्यामुळेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण आला नव्हता. तर एखाद्या दिवशी ना असं माझ्या सर्व ताईंनी आणि मैत्रिणींनी मला समजून घ्या, कधीतरी व्हिडिओ नाही आला तर.
अजून चहा पण प्यायचा आहे, तर आत्ता आहे ना चहा ठेवते. किचन कोरडा करून घेते, पुसून घेते, म्हणजे ते पाण्याचे डाग वगैरे पाटीतलं भांड्यांचं पाणी वगैरे निथळलेलं असतं ना, तर ते असं किचनवर कधी कधी पडलेलं असतं, तर ते आता कोरडा करून घेते, म्हणजे स्वयंपाक करायला पण आहे ना छान वाटेल. आणि ह्या अशा गोष्टी तर प्रत्येक ताईंना आणि मैत्रिणींना येतात, आपल्याला सर्वांनाच असे कामं येतात, पण कधी कधी काय होतं आपल्या लक्षात नसतात का काय काम करावं, कसं करावं. त्याच्यामुळेच आहे ना आपण एकमेकीचं बघूनच सर्व काही शिकतो, सगळे काही कामं करायला आपल्याला जमतात. आणि मला पण आहे ना असं कोणाचं बघून वगैरे काम करायला आवडतं. त्याच्याने काय होतं का आपल्याला असं वाटतं का अरे समोरची व्यक्ती हे काम करते तर आपण का करू शकत नाही, आपण पण करू शकतो. तर त्यामुळेच आहे ना अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी आहे ना आपल्या लक्षात येते नाही, आणि ज्यावेळेस आपण दुसऱ्यांच्या त्या गोष्टी बघतो ना तर मग ते आपल्या पटकन लक्षात येतात का अरे हे असं केल्याने असं होतं का. आणि आपल्याला पण आहे ना दुसऱ्यांकडून शिकायला मिळतं, काही दुसऱ्यांकडून बघून काही गोष्टी शिकल्या तर त्याच्यात काही चुकी वगैरे नसते, त्याच्यात आपला पण फायदा असतो का आपल्याला पण ही गोष्ट जमते येते. तर इथे ना मी आता चहा ठेवायला घेतलं, तर आधीला आहे ना सकाळी ह्याच पातेल्यामध्ये मी दूध गरम करून दिलं होतं. त्याचा सव्वा सहाला साडेसहाला क्लास असतो, तर तो सव्वा सहाला जातो क्लासला, तर त्याला दररोज सकाळी मी दूध देते. तर ह्या पातेल्यामध्ये दूध गरम करून दिलं होतं, पुन्हा ते पातेलं मी झाकून ठेवलं आणि आता आहे ना मी त्याच्यामध्ये मला चहा ठेवते. तर थोडासा चहा ठेवते, जास्त काही मी आता चहा वगैरे घेत नाही. तर म्हटलं चला आज माझ्या ताईंना आणि मैत्रिणींना थोडंसं मॉर्निंग रुटीन आपलं दाखवूया. थोडंसं काय काय असतं प्रत्येकाचं सकाळचं म्हणा किंवा दिवसभराचं काम आपलं प्रत्येक लेडीजचं तेच असतं. जे काही मी करते ना तेच सगळ्या काही लेडीज करतात किंवा त्या करतात तेच कामं मी पण करते. थोडाफार झाला तर आपल्या कामांमध्ये बदल होऊ शकतो किंवा असं सर्वच बदल होतो असं काही नाही. सगळ्या लेडीजचं सकाळचे असेच कामं असतात, रात्रीचे भांडे लावणं, चहा ठेवणं, झाडझटक करणं, साफसफाई करणं, घरातलं आवरणं, मुलांना टिफिन करून देणं. तर इथे मी चहा घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना बाहेर ओट्यावर बघा आत्ता सध्या पाऊस गेला आहे, तर रात्रभर इतका पाऊस पडला आणि उठल्यानंतर पण भरपूर असा पाऊस चालू होता. तर हे झाडांचे पानं वगैरे ना असे खाली पडतात आणि ते सर्व काही ओट्यावर येतात. तर इथे ना मी बादली बाहेर पाण्याची भरून ठेवते, म्हणजे कसं बाहेरून आल्यानंतर आहे ना तिथं पाय धुवून आणि मग मध्ये आलं ना तर फरची वगैरे खराब होत नाही. तर त्यामुळे ना मी बादली आहे ना तिथंच ठेवते भरून, म्हणजे पाण्याची वरच्या पाण्याचीच भरलेली असते. तर दररोज आहे ना मग काय करते, समोरची बाजू आहे ना सगळी काय आहे ना धुवून काढते, म्हणजे ते पानं फुलं वगैरे पडलेले असतात ना हवेने ते सर्व काही निघून जातात आणि ओटा पण एकदम छान आणि मस्त दिसतो. तर नुसतंच झाडून घेतला ना तर तो पाला पाचोळा तसाच राहतो, मग त्याच्यामुळे थोडंसं मी पाणी ओतून घेते आणि छान असं धुवून घेते. उठताना तर पाच वाजताच उठले होते, पण हे कामं करायला जरा उशीर केला, कारण काय होतं आंघोळ झाल्यानंतरच मी कॅमेऱ्यासमोर येते, बिना आंघोळीची कॅमेऱ्यासमोर यायला मला आवडत नाही. तर मग कसं सकाळी सकाळी तुम्ही पण बघतात आणि आपणच कसं तरी कॅमेऱ्यासमोर आलो तर ते पण बरं वाटत नाही, समोरच्या माणसाला पण बघायला बरं वाटत नाही. त्याच्यामुळे जरा आपणच थोडंसं नीटनेटकं असल्यानंतर आहे ना समोरच्या माणसाला पण आहे ना ते बघायला किंवा ते काही घ्यायला बरं वाटतं, नाही तर आपणच आळशीसारखं यायचं कॅमेऱ्यासमोर.
आणि मग त्याच्यातून तुम्हाला काय दाखवायचं किंवा तुम्ही काय शिकायचं असं मला वाटतं. तर चला आता ओटा धुवून घेते. ओटा धुवून झाल्यानंतर आता सोफा व्यवस्थित करून घेते. तर आधी आहे ना सोफ्यावर झोपतो, दादा हॉलमध्ये झोपतात, तर तो म्हणतो का बाबा हॉलमध्ये एकटेच झोपतील ना, मग मी पण बाबांना जोडीदार हॉलमध्येच झोपतो. तर दादा खाली झोपतात आणि तो सोफ्यावर झोपतो. त्याच्यामुळे ना त्याचं ते ब्लँकेट वगैरे काढून आणि व्यवस्थित सोफा करते. दररोज तो हॉलमध्ये झोपतो ना, त्याच्यामुळे त्या उशा वगैरे सर्व काही अशा बाजूला करून ठेवतो आणि सकाळचे सोफा आवरून घेते, टी व्ही युनिट आवरून घेते, घर झाडून घेते. तर हे सगळे काही कामं करून झाल्यानंतर आहे ना आता देवपूजेला सुरुवात करते. तर हे सगळे माझे ना देवपूजेपर्यंत आहे ना साडेसातपर्यंतचे कामं असतात. म्हणजे आता तुम्ही हे कॅमेऱ्यामध्ये बघितले ना देवपूजेपर्यंत, हे मी साडेसातपर्यंत कोणत्याही परिस्थितीत माझ्याकडून हे काम झालं पाहिजे. तर म्हणजे असं काही जबरदस्ती नसते का हे काम झालंच पाहिजे, पण मी मला स्वतःला आहे ना ते लावून घेतलेले कामं आहेत का साडेसातपर्यंत माझी देवपूजा झाली पाहिजे. मला ऑफिसमध्ये जायला लागतात अकरा वाजता, त्याच्यामुळे ना मग हे कामं झालेच पाहिजे असं मला वाटतं. एखादं काम राहिलं ना देवपूजा म्हणा किंवा एखादं, मग मला असं वाटतं का काहीतरी माझ्याकडून राहिलं आहे, तर इथे ना मी आता देवांची आंघोळ घालून घेते. घर पण झाडून काढलं, तर ती क्लिप आहे ना ॲडच झाली नाही, म्हणजे ती मागं पुढं झाली, मग त्याच्यामुळे ना मी ती व्हिडिओमध्ये घेतलीच नाही. तर घर झाडल्यानंतर देवपूजेला सुरुवात केली. मग देवपूजेसाठीच आहे ना मी खरं सांगायचं तर लवकर उठते, कारण मी दिवसभर घरी नसते. साडे अकरा अकरा वाजेपर्यंतच असते, साडे अकरा पण नाही, अकरा वाजेपर्यंत घरी असते. मग मुलांचे डब्बे म्हणा, यांचं ऑफिसला जाणं, यांची तयारी करून देणं, घरातले सगळे काही कामं आवरणं. मग एखाद्या दिवशी समज देवपूजा राहिली ना तर ते कुठंतरी असं मनाला चुरचूर लागते, त्याच्यामुळे ना मग मी लवकर उठते आणि सगळ्यात आधी ना मी देवपूजा करून घेते. कधी कधी माझी देवपूजा आहे ना साडेसहापर्यंत झालेली पण असते आणि तिथून पुढे ना मग स्वयंपाकाला वगैरे लागते. माझं बरोबर अकरापर्यंत सर्व काही घरातले कामं आवरतात आणि त्याच्यानंतर मी ऑफिसला जाते. आणि मी आज आहे ना देवांचा रुमाल बदलला नाही, नाहीतर मी दररोज देवांचा रुमाल बदलते, पण आज का नाही बदलला ना ते पण सांगते. मला हा रुमाल इतका आवडला ना, त्याची लेस वगैरे लावलेली खूप छान रुमाल आहे, त्याच्यामुळे ना मला असं वाटलं का आज तो धुवायला नाही टाकावा, आज तो तसाच ठेवू. नाही त्या आधीला पराठा बनवून देते, त्याला बटाट्याचा पराठा खायचा आहे तर बटाटे उकडले, त्याला पराठा बनवून देते, तो खाऊन पण जाणार आहे आणि टिफिनला पण घेऊन जाणार आहे.
आज मी नवीन साडी नेसली आहे, तर मस्त अशी खूप छान त्या साडीचं सूत आहे, एकदम अंगावर आहे तशी नाही, एवढी छान साडी आहे. तर माझी एक सबस्क्रायबर आहे योगिता, तिच्या आईने दिले, म्हणजे त्या मावशींनी ही साडी मला दिलेली आहे, तर ती साडी मी नेसले. ही क्लिप दुसऱ्या दिवशीचे, फक्त या ऑफिसला चालले नाही, एवढीच क्लिप दुसऱ्या दिवशीची. तर हे आता ऑफिसला चालले आणि आज आहे ना आमच्या इकडे अजिबात पाऊस नाही, एकदम मस्त असं वातावरण आहे. बाहेर आहे ना आठ वाजता आहे ना एकदम मस्त असं कडक ऊन पडलं होतं, तर छान असं वातावरण आहे. आणि जरा आहे ना पावसाचा खरं सांगायचं तर कंटाळा पण आला होता. आता ही पुन्हा आदल्याच दिवशीची क्लिप आहे, सेमच क्लिप आहे, काही फरक वगैरे नाही आहे. कसं हा टाईम यांचा ऑफिसलाच जायचा असतो, पण मी बाहेरचं वातावरण छान होतं आणि हे चालले होते म्हणून ती क्लिप जरा ॲड केली. तर आता हे असं पण नाही ना आदल्या दिवशी ऑफिसला निघून गेले. आणि इथे ना मी किचन वगैरे आवरून घेते, घरातले सगळे काही कामं आवरून झाले, भांड्याची पाटी बाहेर ठेवते भांडे घासायला. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.